कामे झाली होती म्हणून आता वसुंधरा काकू आराम करण्यासाठी सोफ्यावर आडव्या झाल्या. आता डोळा लागणारच होता की तेवढ्यात कशाचा तरी आवाज आला. त्यांना खूप क्लिअर ऐकू येत नव्हतं म्हणून त्यांनी घराचा दरवाजा उघडला. फ्लॅट सिस्टीम असणाऱ्या त्यांच्या मुंबईच्या बिल्डिंगमध्ये त्यांच्या शेजारच्या घरामध्ये कसला तरी आवाज येत होता. त्यांनी ऐकण्यासाठी म्हणून दरवाजाला कान लावला तर बेल्टनी मारत असल्याचा आवाज त्यांना ऐकू येत होता. त्यांना तडक दरवाजा उघडून घरात जाऊन बघावा असं वाटत होतं, पण गावाकडची गोष्ट वेगळी. मुंबईसारख्या शहरांमध्ये शेजाऱ्यांनी सुद्धा त्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ केलेली चालत नाही. काही वेळातच त्या खूप अस्वस्थ झाल्या होत्या, कारण गावाकडे असताना त्यांनी त्यांच्या सासू सासऱ्यांची भांडण बघितले होते. सासरे विनाकारणच सासूला झोडपून काढायचे. नातवंड आले होते तरीही त्यांची मारामारी काही संपत नव्हती. तिथे शेजारी असायचे, सोडवायला यायचे, घरातली माणसं मध्ये पडायची. पण शहरातल्या ठिकाणी ना शेजाऱ्यांना मध्ये सहभाग घ्यायला परवानगी, ना घरातल्या माणसांना त्याची पर्वा. बिचारी मीरा उगीचच मार खात असेल. तिच्या रिकामटेकड्या नवऱ्याला काय काम होतं? चांगल्या मोठ्या कंपनीमध्ये काम करत होता, त्याने ती कंपनी सोडून दिली आणि आता बायको नोकरी करत आहे तर त्याला तेही खपत नाही. हे आणि असे बरेच विचार वसुंधरा काकूंच्या मनात येत होते. त्यांनी काही दरवाजा वाजवला नाही किंवा उघडलाही नाही. त्या गुपचूप आपल्या घरामध्ये जाऊन बसल्या. संध्याकाळी जेव्हा त्या वॉकला निघत होत्या तेव्हा रोहित रागारागात घराच्या बाहेर जात असताना त्यांना दिसला. त्यांनी बोलायचा प्रयत्न केला पण रोहित भरकन निघून गेला. त्यांनी हीच संधी साधून मीराच्या घरी जायचं असं ठरवलं आणि मीराच्या घराची डोरबेल वाजवली. मीरा दारातच उभी राहिली आणि दारावर हात ठेवून त्यांना तिथेच बोलू लागली. वसुंधरा काकूंनी इकडचे तिकडचे बोलून विषय काढायचा असं ठरवलं, पण मीरा काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हती. हां, होय, हो हो, बरोबर अशी उत्तर देत होती. तिने काकूंना घरात या असंही म्हणलं नाही. शेवटी काकू म्हणाल्या, अच्छा जाते मी. तिने सरळ हो म्हणलं आणि उद्धटपणाने दरवाजा बंद करून घेतला. काकूंना प्रकार काय आहे ते कळतच नव्हतं. काकूंना असं वाटत होतं की त्यांच्या मिस्टरांना हे सगळं सांगावं, पण तुला काय उचापत्या पडल्यात असं म्हणतील म्हणून तिने काहीच बोलले नाही. एके दिवशी ती मार्केटला गेली होती तेव्हा तिथे रोहित भाजीपाला घेत असताना दिसला आणि तो लंगडत लंगडत चालत होता. काकूंच्या मनात आलं, बरं झालं याला लागलं. याच्या बायकोला मारत असताना किती तिला लागत असेल याचा कधी विचार केला असेल का याने? दर 2 दिवसात पुन्हा त्यांच्या घरातून मारण्याचा आवाज येत होता. काकूंच्या मनात येत होतं की आपण पोलिसांना फोन करून सर्व प्रकार सांगूयात का? पण पुन्हा काकू गप्प बसायच्या, कारण त्यांना त्यांच्या घरात काय चाललंय हेच माहीत नव्हतं. मीरा रोज ऑफिसला जायची यायची, पण ती प्रसन्न असायची. एक दिवशी काका काकूंना कुठेतरी बाहेर जायचं होतं आणि त्यांचा मुलगा येईल म्हणून त्यांनी घराची किल्ली मीराच्या घरी ठेवूयात, तेवढंच बोलण्याचं कारण सापडेल असा विचार करून मीराच्या घरी गेल्या. मीरा काय घरात नव्हती, पण रोहित होता, टीव्ही बघत बसला होता. तो घरात असल्यामुळे त्याच्या अंगावर बनियन होतं.
काकू जेव्हा चावी देण्यासाठी त्याच्याकडे आल्या तेव्हा त्याच्या खांद्यावर एक वळ दिसला. तो कशाचा तरी लागलेला मारलेला होता. काकूंना थोडं खुश वाटलं. काकूंनी चावी ठेवली आणि निघून गेल्या. काकू मनातल्या मनात हसत होत्या, बरं झालं मार खाता खाता मीराने एखादा फटका रिटर्न केला असेल <laughs> असा विचार करून त्या हसत होत्या. काकू आता बहाणा शोधत होत्या मीराच्या घरी जायचा. या ना त्या कारणाने कधी साखरेसाठी जायच्या, कधी आलं संपलं म्हणून जायच्या, तर कधी डोकं खूप दुखत आहे माझं, बाम संपलाय म्हणून जायच्या. पण त्या जेव्हा जेव्हा जायच्या तेव्हा प्रत्येक वेळेस त्यांच्या घरातलं वातावरण वेगळं दिसायचं. त्या जेव्हा मीरा घरात नसताना जायच्या तेव्हा रोहित आराम करत असलेला दिसायचा आणि मीरा असताना जायच्या तेव्हा मीरा आराम करत असलेली आणि रोहित काम करत असलेला दिसायचा. हे नक्की चाललंय काय हे वसुंधरा काकूंना कळतच नव्हतं. यावेळेस मात्र काकूने निर्धारच केला होता की काय खरं आहे ते जाणून घ्यायचंच. त्या मीराच्या घरी गेल्या. मीरा घरात होती, टीव्ही समोर बसली होती आणि रोहित मात्र भाजीला फोडणी घालत होता. त्यांनी मीराला म्हणलं की माझा बाम संपलाय, माझं डोकं खूप दुखत आहे. मीराने त्यांना घरात बोलवलं आणि ते बाम आणण्यासाठी बेडरूममध्ये गेली. तेव्हा काकूनी गडबडीने वाकून पाहिलं, रोहित भाजीला फोडणी घालत होता आणि त्याची पाठमोरी आकृती काकूंकडे होती. रोहितच्या पाठीवर असंख्य वळ होते. आता मात्र काकू घाबरल्या होत्या. त्यांनी घरातून येतानाच आपल्या मोबाईलमधील सिम काढून ठेवून मोबाईल सायलेंट केला होता, फुल चार्जिंग केली होती आणि कॅमेरा ऑन करूनच आणला होता. मीरा बेडरूममध्ये गेलेली आहे बघून पुस्तकांच्या रॅकमध्ये त्यांनी मोबाईल उभा ठेवला, जेणेकरून हॉलमध्ये काय प्रकार घडत आहे हे त्या कॅमेऱ्यामध्ये दिसेल आणि रेकॉर्ड होईल. तेवढ्यात मीरा आली. तिने काकूंना बाम दिला. काकूंनी बाम घेतला आणि त्या घरी परत निघून गेल्या. त्या दिवशी संध्याकाळी परत मारण्याचा आवाज येत होता. काकूंच्या लक्षात आलं होतं की आता यावेळेस पुरेसा पुरावा नक्की मिळणार आहे. दुसऱ्या दिवशी दुपारी मीरा घरात नसताना आमच्या नळाला खूप घाण पाणी येत आहे असा बहाणा घेऊन काकू रोहितच्या घरी आल्या. रोहित पाणी आणण्यासाठी गेला तेव्हा काकूंनी आपला मोबाईल काढून घेतला. त्या जेव्हा घरी गेल्या तेव्हा त्यांनी तो व्हिडिओ पूर्ण पाहिला. त्यात त्यांना जे दिसलं ते पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी एका क्षणाचाही विलंब न करता त्या एरियाच्या पोलीस स्टेशनला फोन केला. 2 पोलीस आणि सोबत एक लेडी कॉन्स्टेबल आली होती. त्यांनी तो व्हिडिओ पोलिसांना दाखवला. त्यात मीरा रोहितला बेदम मारहाण करत होती. त्या पोलिसांना घेऊन मीराच्या घरी गेल्या. मीरा घरात नव्हती, रोहित घरात होता. त्यांनी रोहितला बघितलं आणि घट्ट मिठीच मारली आणि रोहितच्या पाठीवरचे वळ पोलिसांना दाखवले. त्यांनी रोहितच्या पाठीवर हात ठेवून, बाळा एवढे वळ तुझ्या पाठीवर कसे आले असं म्हणून विचारलं. रोहित घाबरला. त्यानं इकडं तिकडं बघितलं. काळजी करू नको. रोहितच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने काकूंना पुन्हा मिठी मारली. तो ओक्साबोक्शी रडू लागला. काकूंनी त्याला एक ग्लास पाणी दिलं आणि सोफ्यात नेऊन बसवलं. त्याच्या शेजारी स्वतः बसल्या. त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि खांद्यावर ठेवला. बहुतेक त्याला त्या मारलेल्या वळाचा त्रास होत होता. त्याने झटकन हात खाली काढून घेतला. काकूंनी रोहितला म्हणलं, बाळा तू बिनधास्तपणे मला सांगू शकतोस.
आणि अगदी सुरुवातीपासून सांग. रोहित सांगू लागला, मी आणि मीरा आम्ही जेव्हा गावाकडे होतो तेव्हा मला नोकरी होती, म्हणून फक्त मी रूम करून मुंबईला राहिलो होतो. माझी आई मीराला खूप त्रास द्यायची. मी इकडे मुंबईला असायचो, गावाकडे ती एकटी असायची. मीरा घरातली सगळं काम करायची, पण काम करत असूनही आई तिला त्रास देत होती. म्हणजे एकदा दोनदा अगदी मीराला चटकेही दिले होते. हा प्रकार जेव्हा मला कळाला तेव्हा मी मीराला इथं घेऊन आलो. इथे आल्यानंतर मीराने असं बोलून दाखवलं की तिला नोकरी करायची आहे. मी तिला परवानगी दिली आणि तिला एका कंपनीमध्ये जॉबही लागला. पण तिला सगळे जाताना काम करूनही जावं लागायचं, परत कंपनीमध्ये कंपनीचं, आणि घरी आल्यानंतर परत तिलाच काम करावं लागायचं आणि त्यामुळे ती सतत आजारी पडायची. माझ्या मनात आलं की ती एवढी ओढाताण आपल्या दोघांसाठीच करत आहे ना. मी तर खूप वर्षापासून नोकरी करत आहे, पण तिने खूप सहन केलं होतं. म्हणून मी असं ठरवलं की जॉब सोडून द्यायचा आणि घरातली कामं करायची, आणि तेही आनंदाने. मी जॉब सोडला आणि घरातली कामं आनंदाने करू लागलो. सुरुवातीला मीरा कृतज्ञ होती, पण जसजसे दिवस जात होते तसतसं ती कृतघ्न होत होती. एखादं काम माझ्याकडून राहून गेलं तर ती ओरडायला लागायची, चिडायची, भांडायची. आमच्यात प्रचंड मोठे मोठे वाद व्हायचे. पण नंतर नंतर मला असं वाटायला लागलं कंपनीतल्या कामाचं प्रेशर, त्यामुळे ती माझ्यावर चिडत असेल. पण एके दिवशी तिने माझ्यावर हात उगारला आणि हे रोजच होऊ लागलं. ती एक इंडिपेंडंट वुमन झाली होती माहीत होतं, पण तिचं असं म्हणणं होतं की मी घरात बसून तिच्या पैशांवर जगत आहे. तिच्या या विचारानंतर मी कंपनीमध्ये जॉब करायचा असं ठरवलं. पण तिने रागात येऊन माझे सगळे कागदपत्र जाळून टाकले, माझा मोबाईल काढून घेतला, माझ्या मित्रांचे घरी यायचं बंद केलं, आईवडिलांसोबत बोलणं बंद झालं. जणू काही ती माझ्यावर हुकूमच करू लागली होती. आणि एके दिवशी वरणाची फोडणी करपली होती, एवढ्याशा क्षुल्लक कारणावरून तिने तिच्या कमरेचा बेल्ट काढून मला मारलं. मी खूप घाबरलो होतो त्या दिवशी, कारण मुळातच हिंसा करण्याच्या विरोधात मी होतो. आणि मीरा इतकी निडर झाली होती की ती माझं काहीच ऐकत नव्हती. सुरुवातीला भोगलेला सासूचा जाच आणि ऑफिसमधल्या बॉसचं टेन्शन या सगळ्यांचा बदला ती घरी माझ्यावर येऊन माझ्यासोबत घ्यायची. खूप मारते आणि बाहेर काय सांगणार मला माझी बायको मारते म्हणून, त्यामुळे मी बाहेर काही सांगू शकत नव्हतो. हे सगळं ऐकून मात्र वसुंधरा काकूंचा स्वतःच्या कानावर विश्वास बसेना. पण इतके दिवस त्या समजत होत्या की रोहित मीराला मारत आहे, मीराला त्रास देत आहे म्हणून. पण इथं तर सगळे उलट होतं. त्यांनी अगोदर रोहितची माफी मागितली की त्यांनी त्याच्याबद्दल खूप वाईट विचार केला होता म्हणून. आणि हा पूर्ण जबाब पोलिसांनी ऐकून घेतला आणि मीराच्या ऑफिसचा पत्ता घेऊन ते मीराच्या ऑफिसमध्ये गेले आणि सर्वांसमोर मीराला अटक केली. आणि आता हिंसाचाराच्या केसमध्ये मीरा जेलमध्ये आहे.